आई.
चला, आज खऱ्या अर्थाने सुभेदारांच्या घरात सण साजरा होतोय असं वाटतंय.
हो, सगळे खुश आहेत, आनंदात आहेत आणि घरच्या सुनेला मिळावा तो मानही मिळतोय.
तो मिळायलाच हवा अश्विन. हा, आणि आता तू सुद्धा आनंदाने पूजेत सामील हो. बरं रविराज, प्रतिमा, तुम्ही तिघेही प्रतिष्ठापना करा. चला.
घे बाळ, कर पूजा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता सुभेदार कुटुंब त्याचबरोबर किल्लेदार कुटुंब एकत्र आलेलं आहे. बाप्पाची स्थापना केली जाते. त्याचबरोबर कल्पनाला असं वाटू लागतं की ही तन्वी जी आहे ना ती खरंच म्हणजे सापडली नसती ना तर खूप बरं झालं असतं, कारण प्रतिमा आणि रविराज यांचं कुटुंब किती सुखात होतं असं इकडे कल्पनाला वाटू लागलेलं आहे. त्याचबरोबर अर्जुनने बाप्पाकडे प्रार्थना केलेली आहे की लवकरात लवकर सायलीच्या आईबाबा शोधण्याचा मार्ग मिळू दे आणि त्या क्षणी बाप्पाच्या समोर अर्जुनला मार्ग सापडतो आणि अर्जुनला जाणवतं ते म्हणजे मधुभाऊंनी जी सगळ्यांची गाठोडी ठेवलेली होती ते गाठोडं म्हणजे आश्रमात सायलीचं गाठोड असणार आणि त्याच्यातलं जे साहित्य आहे ते आपल्याला मिळालं की लक्षात येणार असं अर्जुनला वाटत आहे. म्हणून अर्जुन आणि चैतन्य दोघंही आता आश्रमात गेलेले आहेत आणि त्याचबरोबर शोधाशोध सुरू केलेली असते. आश्रमात गेल्यावर दोघंही शोधत असतात, कुसुमताई त्यांच्या मदतीला असते, परंतु सगळं शोधलेलं असतं. काही गाठोडे सापडतात, त्याच्यामध्ये फोटो असतात, अगदी लहान असल्या लहानपणापासूनचे फोटो आहेत, अशा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये तिथं सापडत आहेत. परंतु अर्जुनला प्रश्न पडतो तो म्हणजे सायलीचं गाठोडं का नाहीये. इकडे सायली मात्र वारंवार अर्जुनला कॉल करत आहे, अर्जुन कुठे आहे, अर्जुन फोन का उचलत नाहीये, या सगळ्या गोष्टी या सायलीला पडलेल्या असतात. सायली विचार करत असते. त्यासोबतच इकडे अर्जुन पण तिथे शोधाशोध करत आहे. अर्जुनच्याही लक्षात येत नाहीये. सायली त्याला फोन करते, तिचा फोन पिकअप केला पाहिजे. या गोष्टी अर्जुनच्या काही लक्षात आलेल्या नसतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे सायली आणि त्याचबरोबर अर्जुन. इकडे सायली कासावीस होते, पण अर्जुनला मात्र अजूनही मार्ग सापडलेला नसतो. अर्जुन मात्र विचार करत आहे की काय झालेलं असेल. तेवढ्यातच कुसुमताई अर्जुनला सांगू लागतात की मला एक कळत नाहीये, प्रियाचं पण गाठोडं याच्यामध्ये नाहीये. जेव्हा कुसुमताई अर्जुनला हे बोलते तेव्हा अर्जुनला धक्का बसतो की म्हणजे प्रियाचं गाठोडं कुठे गेलं. याचा अर्थ सायली आणि प्रिया या दोघींचीही गाठोडी यातून गायब आहेत. ही गोष्ट अर्जुनच्या लक्षात आलेली असते.
त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की नक्की काय होणार आहे, अर्जुन कसा सत्यापर्यंत पोहोचणार आणि आजच्या भागाच्या रिव्ह्यूला आपण सुरुवात करूया. अर्जुन त्याचबरोबर सायली सगळेजण आहेत, सगळेजण पाहत आहेत आणि आज खऱ्या अर्थाने सुभेदारांच्या घरी सण असल्यासारखं वाटत आहे. कारण कल्पना सायलीला म्हणत असते की सायली, अगं मला एक कळत नाहीये की तू मला फक्त बोलतच राहणार आहे का आई म्हणून मिठी पण मारणार आहेस? असं म्हणता क्षणी इकडे सायली लगेचच आई म्हणून मिठी मारते. कल्पना तिला जवळ घेते, तिच्या गालाची पप्पी घेते. कितीतरी दिवसानंतर या मायलेकी सासू सुना एकत्र आलेले असतात. खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली असते त्यांच्या आनंदी वातावरणाला. त्याचवेळी प्रताप म्हणतो की खरंच आज खूप दिवसानंतर हे सगळं पाहायला मिळत आहे असं बोलणं चाललेलं असतं आणि आज खऱ्या अर्थाने सण असल्यासारखं वाटत आहे असं प्रतापचं म्हणणं असतं. परंतु अश्विन मात्र पिसाळलेला असतो. अश्विनला ही गोष्ट अजिबात आवडत नाही. अश्विन मात्र म्हणत असतो की नाही, बरोबर आहे ना, सुनेला, घरच्या सुनेला सुनेचे अधिकार मिळालेले आहेत. एक सून तिकडे आहे जेलमध्ये, तिला मात्र काहीच कळत नाहीये आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत आहे तेव्हा मात्र तुम्हाला तिचं काहीच पडलेलं नाहीये, तुम्हाला तुमच्या सुनेचं पडलंय ना, बस झालं, असं इकडे अश्विन बोलत असतो. त्याचवेळी अर्जुन त्याचबरोबर सायली सगळेजण आहेत, सगळेजण पाहत आहेत. अश्विनचं मात्र हे चुकीचं वागणं आहे हे लक्षात आलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे जेव्हा अश्विन हे मूर्खासारखं बोलत असतो तेव्हा सगळेजण तिथं असतात. रविराज म्हणतो की हे सगळं माझ्या मुलीमुळेच घडत आहे, तिच्यामुळे या घरातलं वातावरण बिनसलेलं आहे, या सगळ्याला ती जबाबदार आहे असं रविराज इकडे सांगत असतात. कारण ती जर व्यवस्थित असती तर आज या घरातलं वातावरण बिघडलं नसतं असं रविराज यांचं म्हणणं असतं. त्याचबरोबर इकडे प्रताप म्हणतो की बास, सोडा तो विषय सगळेजण, कारण आता बाप्पा येणार आहेत, बाप्पाची पूजा करायची, घरात एवढं सगळं आनंदी वातावरण आहे ना, मग आपण कशाला कोणत्या गोष्टींचा विचार करायचा आहे असं प्रतापने सांगितलेलं असतं. आणि मग इकडे सायली त्याचबरोबर प्रतिमा रविराज यांना सांगितलं जातं की तुम्ही तिघजण पूजा करून घ्या, कारण प्रत्येक वेळेस रविराज आणि त्याचबरोबर प्रतिमा या दोघांनाही तो मान दिला जातो सुभेदारांच्या घरच्या बाप्पाची पूजा करण्याचा आणि त्यामुळं हे सगळं सांगितलेलं असतं. मग ते पूजा करतात. इकडे अस्मिता सुद्धा खुश असते, अस्मिता सुद्धा सगळ्या गोष्टी आनंदाने स्वीकारत असते. त्याचबरोबर अर्जुन आणि सायली आता पूजेला तयार होतात. दोघंही पूजेला तयार होत असतात तेव्हा कल्पना सायलीला येऊन कुंकू लावते तर प्रताप अर्जुनला नाम ओढतात कुंकवाचा आणि पूजेसाठी त्यांना बसायला सांगतात. या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने चाललेल्या असतात, सगळेजण खुश असतात आणि आज खऱ्या अर्थाने सायलीच्या आयुष्यात आनंद येत असतो. सायली सुद्धा खूप खुश झालेली असते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्जुन आणि सायली दोघंही जोडीने पूजा करत आहेत. परंतु सुमन काकी जी आहे तिला मात्र टेन्शन आलेलं असतं. तिला माहिती आहे की नागराज हा महिपतच्या नादी लागलाय, तो महिपतसाठी काम करतोय, पण त्या नागराजमुळे आपल्या घरातलं वातावरण बिघडतंय या गोष्टीचा त्रास सुमनला होत असतो. सुमन म्हणत असते की असं का का पण या सगळ्या गोष्टी अशा का घडत आहेत आणि यांना असं का वाटतंय, एवढा आज महत्वाचा दिवस आहे, बाप्पाची पूजा केली जाणार आहे तरीही हे इथं आलेले नाहीत, या गोष्टीचा त्रास सुमनला होत असतो. अर्जुन आणि सायली दोघंही पूजा करत आहेत आणि त्याचबरोबर कल्पना आणि प्रताप या दोघांना खूप आनंद झालेला असतो.
आणि सुभेदारांच्या घरच्या बाप्पाची आता प्रतिष्ठापना झालेली असते आणि सगळे आनंदाचं वातावरण असतं. अर्जुन आणि सायली आरती करायला घेतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे अर्जुन आणि सायली ज्या आनंदाने हे सगळं स्वीकारत असतात तो मात्र एक सोहळा असतो. कल्पना सुद्धा खुश झालेली आहे. कितीतरी दिवस झालं सायलीच्या आयुष्यात हे सुख तिला हवं होतं आणि आज खऱ्या अर्थाने ते सुख मिळालेलं असतं. त्यामुळं सायली त्याचबरोबर कल्पना दोघीही खुश असतात. कल्पनाला सुद्धा वाटायचं की सायलीशी मी चुकीचं वागते, मी सायलीशी असं नाही वागलं पाहिजे. पण आज तो आनंदाचा सोहळा सुभेदारांच्या घरी साजरा होत असतो. त्यानंतर आता प्रतिमा, रविराज आणि सायली हे तिघजण मिळून आरती करतात. कारण प्रतिमाने सायलीला तर इकडे सायलीला तर त्या घर सायलीला तर मुलगी मानलेला आहे आणि त्याचबरोबर हे सगळं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर इकडे या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र कल्पना म्हणत असते की खरंच प्रतिमा आणि रविराज भाऊजी यांचं कुटुंब किती सुखी होतं, किती चांगलं होतं. उगीच तन्वी सापडली. आधी खूप आनंदात होते सगळे. तन्वी आली आणि आपल्या आयुष्यामध्ये हे संकट यायला सुरुवात झाली. तन्वी आली नसती तर सगळं छान झालं असतं असं बोलणं चालू असतं. तर कल्पनाला वाटत असतं की नाही, सायली किती खरंच त्यांची काळजी घेते, त्यांच्या दोघांना आईवडिलांचं प्रेम करते ती, त्यांच्यावरती आईवडील आहे तिचे असं ती आनंदाने स्वीकारते. इकडे अर्जुन सुद्धा आता पूजा करत असतो. तो सायलीकडे पाहत असतो. तो म्हणत असतो की तुझी सासू तर तुला मिळालेली आहे, पण मला बाप्पा मार्ग दाखव. सायलीची तुझ्यावर खूप श्रद्धा आहे बाप्पा, मला मार्ग दाखव सायलीच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचण्याचा. मला कळत नाहीये की मी तिच्या खऱ्या आईबाबांपर्यंत कसं पोहोचणार आहे, काय होणार आहे, परंतु मला मात्र या सगळ्यामध्ये मार्ग दाखव बाप्पा असं अर्जुन म्हणत असतो. त्याचबरोबर अर्जुनचं असं म्हणणं असतं की मला ना मार्ग मिळाला पाहिजे. त्याचवेळी अर्जुनला आठवतं की जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये मधुभाऊंची डायरी शोधायला ते गेलेले होते तेव्हाचा प्रसंग अर्जुनच्या डोळ्यासमोर येतो आणि अर्जुनला आठवू लागतं की तेव्हा मात्र तिथे अर्जुन त्याचबरोबर सायली यांनी बरंच साहित्य काढलेलं असतं आणि त्यामध्ये गाठोडी असतात आणि सगळ्यांची गाठोडी तिथं होती, म्हणजे ते गाठोडं, त्या गाठोड्यापर्यंत आपल्याला पोहोचलं पाहिजे आणि लवकरात लवकर जाऊन ते गाठोडं मिळवलं पाहिजे हे अर्जुनच्या डोक्यात सुरू होतं. इकडे कल्पना म्हणते की सायली सर्वांना प्रसाद दे. आता सायली सर्वांना प्रसाद द्यायला सुरुवात करते. ती अश्विनला प्रसाद द्यायला जाते. अश्विन तिथून तिला झिडकारून पुढे येतो. पुन्हा सायली पुढे येते आणि स्वतःहून प्रसाद देण्यासाठी जात असते, परंतु इकडे अश्विनला मात्र प्रसाद घ्यायचाच नसतो. ही त्याची नाटकं चाललेली असतात. तेव्हा सायली म्हणते की प्रसाद घ्या अश्विन भाऊजी. तेव्हा अश्विन म्हणत असतो, जर या घरातून माझ्या बायकोसाठी प्रसाद मिळणार आहे का तरच मी प्रसाद घेईन. तन्वीला प्रसाद पाठवणार आहात का तुम्ही? नाही ना, मग मला नकोय प्रसाद, असं अश्विन बोलतो आणि तो तिथून निघालेला असतो. त्याचबरोबर इकडे अश्विन जात असतो. सगळेजण नाराज होतात कारण प्रियाला प्रसाद नाहीच दिला जाणार हे ठरलेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे अर्जुन त्याचबरोबर सगळेजण घरातले आहेत, सगळं घरातलं वातावरण आनंदाचं होतं आणि त्याचबरोबर हे सगळं अश्विन मध्ये मध्ये करत असतो. तो म्हणतो की मला तन्वीसाठी प्रार्थना करायची होती म्हणून मी इथं थांबलेलो आहे. त्यावेळेस प्रतिमा म्हणत असते की खरंच अश्विनसारखा नवरा मिळायला नशीब लागतं, पण आज मुलगा म्हणून चुकतोय ही गोष्ट त्याच्या लक्षातच येत नाहीये, हे त्याच्या लक्षात आलं पाहिजे असं प्रतिमा म्हणत असते.
प्रतिमा सुमनला विचारते की नागराज भाऊजी अजून कसं काय आलेले नाही आहेत.
सुमनच्या चेहऱ्याकडे बघून प्रतिमाला कळतं की ती काहीतरी लपवत आहे. त्याचबरोबर सुमन देखील वेळ मारून घेण्यासाठी म्हणते की हो, ते येणार होते, पण कदाचित त्यांना उशीर होणार असेल. सुमनच्या चेहऱ्याकडे पाहून तिला स्पष्टपणे समजत असतं की सुमन खोटं बोलत आहे, पण ते नक्की का खोटं बोलते हे मात्र तिला समजलेलं नसतं. पण आता प्रतिमा तो विषय सोडून देते, कारण सुमन विनाकारण खोटं बोलणार नाही हे तिला माहिती असतं आणि नागराज भाऊजीचं वागणं हे कसं आहे हे देखील तिला माहिती असतं. सुमनला नक्कीच नागराज काहीतरी त्रास देत असेल असे विचारही तिच्या मनामध्ये आलेले असतात. तर इकडे आता अस्मिता हसत खेळत आलेली आहे आणि ती सायलीला हाक मारून म्हणते की सायली, तुम्हाला बाप्पाचा प्रसाद देणार नाही का? तेव्हा सायली म्हणते, अहो असं कसं होईल, देणार की अहो मी तुम्हाला सुद्धा, असं म्हणून सायली तिच्याजवळ जाते आणि सायली तिला प्रसाद देते. अस्मिताच्या चेहऱ्यावर खूपच स्मितहास्य असतं आणि ती अतिशय प्रेमानं सायलीला बोलत असते. हे सगळं पाहिल्यावर कल्पनाला कळतच नाही की नक्की अस्मिताचं चाललंय काय. आत्ता तर ती तिच्याशी भांडत होती, गेले काही दिवस तिला ओरडत होती, तिच्याशी भांडत होती, अचानक तिच्याशी इतकी ती गोड कसं काय बोलू लागली आहे हेच तिला समजत नाही. तेव्हा कल्पना विचारते, अस्मिता नक्की तुझं काय चाललंय गं? तू आता इतकं गोडगोड कसं काय बोलतेस तिच्याशी? कालपर्यंत तू तिला इतकं वाईट बोलत होती, आत्ता आत्तापर्यंत तू वाईट बोलत होती, मग आत्ता कसं काय तुला गोड बोलायला जमायला लागलं? अस्मिता म्हणते, हीच तर खरी मज्जा आहे, आता आम्ही तुला एक टॉप सिक्रेट सांगणार आहोत. हे ऐकल्यावर कल्पनाला कळतच नाही की नक्की अस्मिता काय बोलते. ती म्हणते, अस्मिता नक्की तुझं काय चाललंय ते कळेल का? तुझं वागणं मला अजिबात पटत नाही आहे. हे सगळं होत असताना इकडे प्रतिमा आणि अर्जुन मात्र स्मितहास्य करत एकमेकाकडे पाहत असतात, कारण आता अस्मिता काय सांगणार आहे हे त्यांना चांगलंच माहीत असतं. पण कल्पना मात्र चांगलीच सिरियस झाली असते आणि ती अस्मिताला विचारत असते, तुझं वागणं जरा मला एक्सप्लेन करशील का आणि कसली टॉप मज्जा तू सांगणार आहेस मला ते कळेल का? त्याचबरोबर ती सायलीला देखील विचारते की सायली तुला माहिती आहे का हे काय बोलतायत ते? सायली म्हणते, नाही हो, मला काहीच माहीत नाही आहे, कसली मज्जा. आणि तीच विचारू लागते की कसली मज्जा आहे, मला काहीच माहीत नाही आहे, जरा कोणी सांगाल का? तेव्हा अस्मिता म्हणते, हो, आम्ही जे करत होतो ना ते सगळं नाटक होतं, आम्ही सायलीबरोबर भांडत होतो, बोलत होतो ना ते सगळं नाटक होतं, केवळ आणि केवळ तुझ्यासाठी केलेलं ते नाटक होतं, असं ती कल्पनाला सांगत आहे. आता कल्पनाला कळले की अस्मिता आत्तापर्यंत सायलीशी असं वाईट का वागत होती. त्याचबरोबर अस्मिता सांगते की फक्त मीच नव्हे बरं का, यामध्ये अर्जुन, कल्पना, त्याचबरोबर प्रताप म्हणजे पप्पा देखील त्यामध्ये होते असं तिनं सांगितलेलं असतं. हे ऐकल्यावर सायलीला तर एका क्षणात धक्काच बसतो. तेव्हा तिला कळतं की हे सगळं नक्कीच अर्जुनच्याच डोक्यातून आलेलं असणार आहे. सायली म्हणते, ही कल्पना कोणाच्या डोक्यातून आली असेल ना ते मला चांगलंच माहीत आहे, आणि ती अर्जुनकडे पाहू लागते. आणि तेव्हा अस्मिता सगळं काही एक्सप्लेन करू लागते. अस्मिता सांगते की आम्हाला अर्जुननेच हे सगळं सांगितलेलं होतं की कशा प्रकारे आपण प्लॅन करायचा आहे, कशा प्रकारे आम्ही या सायलीला टॉर्चर करायचं आहे आणि हे सगळं ठरल्याप्रमाणे आम्ही करत होतो. पण याचा फायदा इतका छान झाला की मामा तुला आता सायलीविषयी प्रेम वाटू लागलेलं आहे, आम्हाला ते अगदी समजलेलं आहे, कारण आम्ही जर का सायलीला बोललो तर तुला ते पटत नव्हतं आणि त्या गोष्टीमुळं आता आम्हाला समजलं की तू सायलीवर किती प्रेम करते ते. हे सगळं बोलत असताना सर्वांच्या चेहऱ्यावर खूपच स्मितहास्य असतं. अस्मिता तर अगदी हसून हसून सांगत असते. अस्मिताचं ते बोलणं ऐकून कल्पना देखील आश्चर्यचकित होते. तिला कळतं की खरोखरच आपण सायलीवर मनापासून प्रेम करतोय, पण आपण मात्र ते व्यक्त करत नव्हतो. तर प्रतिमा देखील म्हणते की बाबा आत्ता बरं वाटायला लागले, मला देखील हे पोटात ठेवणं शक्य होत नव्हतं आणि बरं झालं आज हे सांगून टाकलं ते. तेव्हा सायली देखील स्मितहास्य करते आणि म्हणते, पण मला यातलं काहीच माहीत नव्हतं. तेव्हा अस्मिता तिला म्हणते की सॉरी अगं, मला तुला त्रास द्यायचा नव्हता, पण विनाकारण मला तुला त्रास द्यावा लागला. तर हे सगळं ऐकल्यानंतर कल्पनाच्या देखील चेहऱ्यावर चांगलंच हसू आलेलं असतं. तिला समजलेलं असतं की जो काही प्लॅन केलेला आहे तो खूप चांगल्यासाठी केलेला आहे आणि त्यामुळं आपल्या मनातील सायलीवर असलेलं प्रेम सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा अस्मिता ही सायलीची माफी मागू लागते. तेव्हा सायली म्हणते, अहो असं काय करताय, तुम्ही जे केलं ते चांगल्यासाठीच केलेलं आहे ना, त्यामुळं तुम्ही माफी मागण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हा अस्मिता तिला म्हणते, खरंच तू ना या जगातली बेस्ट भाऊजाई आहेस. तर सायली तिला म्हणते की तुम्ही देखील बेस्ट आहात. त्या दोघी एकमेकीला मिठी मारत असतात. तेव्हा कल्पना त्यांच्याकडे पाहतच राहते. सायली किती प्रेमाळ आहे ही गोष्ट कल्पनाच्या लक्षात आलेली असते, पण आपण विनाकारण तिच्यावर चिडत होतो. खरंच अर्जुनने जे काही केलं ते योग्यच केलं. अर्जुनमुळे आपल्याला समजलं की आपण सायलीवर किती प्रेम करत होतो, असं ती अर्जुनला म्हणत असते. तर रविराज देखील या गोष्टीवर खुश झालेला असतो. रविराज म्हणतो, बरं झालं, नाटकामुळे का होईना पण आता हे जे काही झालं आहे ते चांगलं झालेलं आहे. तर चैतन्य म्हणतो की हे सगळं खरं होतं, पण जेव्हा हे सगळं होत होतं ना तेव्हा मी अर्जुनच्या चेहऱ्याकडे पाहत असायचो. जेव्हा पण अस्मिता ही सायलीला काही बोलायची तेव्हा अर्जुनला खूप वाईट वाटायचं. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव अगदी पाहण्यासारखे असायचे. अर्जुनला देखील ती गोष्ट पटलेली असते, कारण जेव्हा पण कधी सायलीला त्रास होत होता तेव्हा ते त्याला अजिबात आवडायचं नाही, पण नाटक करण्याशिवाय त्याच्यापुढे पर्याय नव्हता. त्यानंतर अर्जुन चैतन्याला खुणवतो आणि म्हणतो, आपल्याला आता अतिशय महत्त्वाच्या मीटिंगला जायचं आहे. चैतन्य म्हणतो, कसली मीटिंग? तेव्हा अर्जुन डोळे मोठे करून म्हणतो, अतिशय महत्त्वाची. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो हो, आम्हाला आता खूप महत्त्वाच्या मीटिंगला जायचं आहे, आता आम्ही निघलंच पाहिजे. असं म्हणून अर्जुन आणि चैतन्य घराच्या बाहेर निघतात. ते चाललेलेच असतात, तर तेवढ्यात सायली त्यांच्या पाठीमागून येते आणि त्यांना थांबवते. आणि अर्जुनला तर वाटतं की सायली आपल्याला अडवणार आणि कुठं चाललायत, काय करतायत हे सगळं विचारणार. पण सायली मात्र त्यांना फक्त एकच प्रश्न विचारते की लवकरात लवकर घरी या. त्याचबरोबर ती म्हणते की तुम्ही जे काय केले ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. अर्जुन म्हणतो, काय? तर ती म्हणते, तुम्ही जे ह्यांच्याशी वागलेला आहात, आईशी वागलेला आहात ते मला अजिबात आवडलेलं नाही. अर्जुन म्हणतो, पण त्याचा परिणाम तर खूप चांगला झालेला आहे. तेव्हा ती म्हणते, हो ते सगळं बरोबर आहे, पण जर का चुकीचा परिणाम झाला असता तर, आणि त्यांना असं वाटलं असतं की मीच यामध्ये सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, अगोदरच त्या कोणावरच विश्वास ठेवत नाही आहेत, त्यात जर का त्यांना हे कळलं असतं की हे सगळं जाणीवपूर्वक होतं आहे तर त्यांना किती वाईट वाटलं असतं याचा विचार तुम्ही करायला पाहिजे होता. हे सगळं कल्पना पाठीमागून ऐकत असते. कल्पनाला कळतं की सायली किती साधी, भोळी आणि सरळ आहे. ते आता अर्जुनला खवळते की असं नाटक करायला नाही पाहिजे होतं म्हणून. तेव्हा कल्पना तिला हाक मारते आणि म्हणते, सायली अगं चालतं कधी कधी असं थोडं थोडं खोटं बोललं तर, पण हे सगळं होतं हे चांगल्यासाठीच होतं आणि यामध्ये माझं काय नुकसान होत नव्हतं किंवा मला काही त्रास होत नव्हता, हे करणं गरजेचंच होतं असं मला वाटतंय. अर्जुन हे केलं नसतं तर कदाचित माझ्या मनामध्ये असलेलं तुझ्याविषयीचं प्रेम मला कधीच व्यक्त करता आलं नसतं. मला बोलतं केलंय ते अर्जुननं केलेलं आहे, त्यामुळे अशा गोष्टी आयुष्यात घडणं गरजेचं असतंय. अर्जुनने जे केलंय ना ते अगदी योग्य केलंय असंच ती सायलीला बोलते. तेव्हा सायलीला देखील खूप आनंद होतो, कारण आता कल्पनाने सायलीला सून म्हणून स्वीकारलेलं असतं आणि त्या गोष्टीचा आनंद सायलीला झालेला असतो. अर्जुन आणि चैतन्य जातात तेव्हा सायली आणि कल्पना मागे राहिलेल्या असतात आणि कल्पना सायलीला म्हणते, खरंच तू ना अतिशय साधी, सरळ आणि भोळी आहेस, मला तुझा हा स्वभाव खूप आवडतो. कल्पनाचं ते सगळं बोलणं ऐकून सायली मात्र भलतीच खुश झालेली आहे. आजपर्यंत कल्पना तिच्याशी एवढं छान बोलत नव्हती आणि आता तिच्यात एकदम बदल झालेला पाहून सायलीला देखील खूपच आनंद झालेला आहे. सायली म्हणते, खरंच बाप्पाच्या आगमनाने आपल्या घरामध्ये नवचैतन्य आलेलं आहे. या गोष्टीचं कल्पनाला देखील खूपच बरं वाटतं. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन हा आश्रमामध्ये गेलेला आहे. अर्जुन, कुसुम आणि चैतन्य हे वेगवेगळे गाठोडे तपासत आहेत. त्यांना काही करून सायलीचं गाठोडं शोधायचं आहे. जेव्हा ते आश्रमामध्ये गाठोडं शोधत असतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की सर्वांचे गाठोडे आश्रमामध्ये आहेत, पण त्यामध्ये सायली आणि प्रिया यांचं मात्र गाठोडं गायब आहे. यावर अर्जुनला काहीतरी संशय आलेला आहे. अर्जुन म्हणतो, फक्त सायलीचं गाठोडं गायब असतं तर गोष्ट वेगळी, पण आता प्रियाचं देखील गाठोडं गायब आहे, यावरून नक्कीच काहीतरी चुकीचं घडलेलं आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. तेव्हा चैतन्य देखील म्हणतो, आपल्याला या गोष्टीचं जरा इन्व्हेस्टिगेशन करावं लागणार आहे. तर कुसुम म्हणते की मला देखील काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, कारण मधुभाऊ कधीच असं एक दोन गाठोडे बाहेर काढून टाकणार नाहीत. त्यांनी हे सगळं नीट ठेवलेलं असणार आहे, पण कदाचित कोणीतरी याची चोरी देखील केलेली असावी.
आता हे सगळं होत असताना इकडे सायली मात्र अर्जुनला फोन करते, कारण अर्जुन आणि चैतन्य अतिशय महत्त्वाच्या मीटिंगवर गेले होते, पण ते अजूनही आलेले नाही आहेत. यामुळं सायलीला खूपच त्रास होत आहे. नक्की हे कोणत्या मीटिंगवर गेलेले आहेत आणि आपला फोन देखील ते का उचलत नाहीयेत असा प्रश्न तिला पडलेला आहे. नक्की अजून कोणती गोष्ट अर्जुन आपल्यापासून लपवतोय असा देखील प्रश्न तिला पडलेला आहे. तिकडे अर्जुनचा फोन सायलेंटवर असल्यामुळं त्याला माहितीच नाहीये की सायली त्याला फोन करते. इकडे चैतन्य, अर्जुन आणि कुसुम हे मात्र गाठोडं शोधत आहेत. अर्जुनला वाटतंय की काही केलं ते गाठोडं सापडायला पाहिजे, पण ते गाठोडं गायबच आहे, त्यामुळे आता काहीच पर्याय उरलेला नाहीये. नक्की हे गाठोडं कुठे गेलं आता त्याचा ते शोध घेणार आहेत. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.